त्यासाठी प्रत्येक वेळेला आपल्याला ट्रिक शोधण्याची गरज नाही, कारण ह्या प्रश्नामध्ये किंवा हा जो घटक आहे त्याच्यामध्ये प्रश्न वेगवेगळ्या प्रकारचे असतात. प्रत्येक ट्रिक प्रत्येक प्रश्नासाठी आपल्याला उपयोगी ठरत नाही. तर काही वेळेला अगदी बेसिक कॅल्क्युलेशन करून किंवा मॅथमॅटिक्सचं लॉजिक वापरून आपण प्रश्नांची उत्तर मिळवू शकतो. हॅलो फ्रेंड्स, बुद्धिमत्ता चाचणी घड्याळ या विषयावर काही प्रश्न आजच्या व्हिडिओमध्ये आपण सोडवूया. या घटकावर जे प्रश्न आपल्याला परीक्षेमध्ये विचारलेले असतात, तर प्रत्येक प्रश्नासाठी आपल्याला काही क्लुप्त्या वापराव्या लागतील किंवा ट्रिक्स वापरता येतील असं नाही. काही असे प्रश्न असतात जे फक्त आपण गणिती विचार करून, साधं कॅल्क्युलेशन करून त्या प्रश्नांची उत्तर मिळवू शकतो. फक्त त्या प्रश्नाचं योग्य पद्धतीनं ॲनालिसिस आपल्याला करता आलं पाहिजे. तर असा एक प्रश्न आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघूया. प्रश्न असा आहे, एक घड्याळ रात्री 12 वाजल्यापासून पहिल्या तासाला 5 मिनिटे, दुसऱ्या तासाला 10 मिनिटे, तिसऱ्या तासाला 15 मिनिटे याप्रमाणे मागे पडते. तर 6 तासानंतर ते घड्याळ किती वेळ दाखवेल? हे 4 पर्याय दिलेत, 6, 7:45, 6:30 की 4:15. आता ह्या प्रश्नामध्ये आपल्याला असं दिलं की ते घड्याळ मागं पडते, फक्त तो घड्याळ मागं पडण्याचा जो रेट आहे तो सारखा नाही, म्हणजे पहिल्या तासाला 5 मिनिटं मागं पडते, दुसऱ्या तासाला 10 मिनिटं, तर असं ते घड्याळ आहे. तर 6 तासानंतर त्या घड्याळामध्ये जी वेळ झालेली असेल ती नेमकी दाखवणार नाही, कारण ते घड्याळ मागं पडलेलं आहे. मग त्या 6 तासानंतर ते घड्याळ वेळ किती दाखवेल असा प्रश्न आहे. आता एकूण 6 तासानंतरची वेळ आपल्याला काढायची आहे. मग समजा रात्री 12 वाजल्यापासून ही सुरुवात झालेली आहे, तर रात्री 12 ते 6 तासानंतर म्हणजे 6, हे एकूण तास होतील 6. म्हणजे ते घड्याळ एकूण 6 तासामध्ये किती मागं पडेल एवढं आपल्याला कॅल्क्युलेशन करायचं आहे. पहिल्या तासाला 5 मिनिटं आहे, म्हणजे 12 ते 1 या तासामध्ये 5 मिनिटं मागं पडेल. 1 ते 2 ह्या दुसऱ्या तासामध्ये 10 मिनिटं मागं पडेल. तिसऱ्या तासामध्ये 15, चौथ्यामध्ये 20, पाचव्यामध्ये 25 आणि सहाव्यामध्ये 30. तर पहिल्या तासाला 5 मिनिटं, दुसऱ्या तासाला 10 मिनिटं, तिसऱ्या तासाला 15, चौथ्याला 20, पाचव्याला 25 आणि सहाव्याला 30 अशा पद्धतीने हे घड्याळ मागं पडत चालले. म्हणजे एकूण ह्या 6 तासाच्या कालावधीमध्ये एवढी मिनिटं ते घड्याळ मागं पडेल. मग ह्या सर्वांची करायची बेरीज, 30 आणि 20 50, 75, 90, 100 आणि 5 105. 105 मिनिटं ह्या कालावधीमध्ये म्हणजे 6 तासामध्ये ते घड्याळ 105 मिनिटं मागं पडते. मग 105 मिनिटं म्हणजे किती तास मागं पडते आणि किती मिनिट मागं पडते हे आपल्याला काढावं लागेल, कारण त्यावेळेला त्या घड्याळात दाखवलेली वेळ किती असेल ह्या चारपैकी हे आपल्याला काढायचं आहे. मग आता 105 मिनिटाचं जर रूपांतर आपल्याला तासात करायचं असेल तर त्याला आपण 60 न भागूया, म्हणजे 60 1 60, 1चा भाग जाईल, उरलेली मिनिटं म्हणजे हा झाला 1 तास. मग 105 आणि 60 ह्याच्यामध्ये फरक आहे 45चा, म्हणजे 105 मिनिटं म्हणजेच काय तर 1 तास आणि 45 मिनिटं एवढा फरक पडणार आहे ॲक्च्युअल वेळेमध्ये आणि त्या घड्याळ दाखवत असलेल्या वेळेमध्ये. मग आता 12 ते 6 म्हणजे 6 वाजता ती घड्याळ वेळ किती दाखवेल असा प्रश्न आहे. हे घड्याळ इथं मागं पडतंय असा आपल्याला त्या प्रश्नामध्ये दिले. याचा अर्थ 6 वाजल्यापासून 1 तास 45 मिनिटं मागं जायचं आहे, म्हणजेच 1.75 तास मागं जायचं आहे. मग 6 पासून 1.75 तास मागं गेल्यानंतर आपल्याला ऑप्शन मिळेल पर्याय क्रमांक 4, 4 वाजून 15 मिनिटं. म्हणजे त्यावेळेला सकाळी 6 वाजता ते घड्याळ 4 वाजून 15 मिनिटं ही वेळ दाखवत असणार आहे. आता ह्या प्रश्नामध्ये हे घड्याळ मागे पडते असं आपल्याला दिले, त्यामुळे आपण ते घड्याळ 6 वाजल्यापासून 1.75 तास मागे घेतलं. इथंच जर ह्या प्रश्नामध्ये बदल थोडासा असा केला की समजा हे घड्याळ याप्रमाणे पुढे जाते, म्हणजे पुढची वेळ दाखवते, मग त्यावेळेला काय केलं असतं आपण, तर 6 पासून 1.75 तास पुढे गेलो असतो. 6 पासून 1.75 तास पुढे गेलो असतो तर पर्याय क्रमांक 2 आपल्याला उत्तर मिळालं असतं. म्हणजे इथं मुद्दाम हा एक पर्याय दिलाय 7:45 की आपण त्या प्रश्नाचा जर व्यवस्थितपणे वाचन नाही केलं तर आपल्याला हे उत्तर सुद्धा वाटू शकतं. पण हे उत्तर कधी असणार आहे, जर ते घड्याळ पुढे जात असेल तर. ह्या प्रश्नामध्ये ते घड्याळ मागे पडते असं दिले, याचा अर्थ आपल्याला 6 पासून 1.75 तास मागे जायचं आहे, म्हणजे आपल्याला उत्तर मिळेल 4 वाजून 15 मिनिट. तर ह्या पद्धतीने अगदी बेसिक कॅल्क्युलेशन करून सुद्धा आपण ह्या घड्याळावरच्या प्रश्नांची उत्तरं मिळवू शकतो. त्यासाठी प्रत्येक वेळेला आपल्याला ट्रिक शोधण्याची गरज नाही, कारण ह्या प्रश्नामध्ये किंवा हा जो घटक आहे त्याच्यामध्ये प्रश्न वेगवेगळ्या प्रकारचे असतात. प्रत्येक ट्रिक प्रत्येक प्रश्नासाठी आपल्याला उपयोगी ठरत नाही. तर काही वेळेला अगदी बेसिक कॅल्क्युलेशन करून किंवा मॅथमॅटिक्सचं लॉजिक वापरून आपण प्रश्नांची उत्तर मिळवू शकतो. तर हा एक प्रश्न घड्याळावर आधारित. अशा पद्धतीचे आणखी व्हिडिओ, त्याची काही ट्रिकसुद्धा आपण वापरू शकतो. म्हणजे काही किचकट प्रश्न जर असतील तर त्याच्यासाठी प्रत्येक वेळेला आपल्याला कॅल्क्युलेशन करता येत नाही, तर अगदी काही मोजक्या ट्रिक आपण लक्षात पण ठेवू शकतो. तर त्या ट्रिक्स ज्या आहेत त्यांचा व्हिडिओ डिस्क्रिप्शनमध्ये देतो, तोही नक्की पहा. तर आजच्या व्हिडिओमध्ये इतकंच. पुढच्या एखाद्या व्हिडिओमध्ये आणखी एखादा असा टॉपिक घेऊन, आणखी एखादा प्रश्न घेऊन भेटूया. तोपर्यंत टेक केअर, बाय बाय.